माजी खासदार आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री सुरेश कलमाडी यांच्या पार्थिवावरती आज पुण्यामध्ये वैकुंठ स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याआधी त्यांचं पार्थिव एरंडवणे इथल्या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कलमाडी यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं. त्यांना आज पहाटे साडेतीनच्या सुमाराला पुण्यात प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. काँग्रेसचे माजी नेते कलमाडी यांनी केंद्रामध्ये रेल्वे राज्यमंत्रीपद भूषवलं होतं. ज्येष्ठ क्रीडा प्रशासक असलेले कलमाडी भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे माजी अध्यक्ष होते. कलमाडी यांना विविध मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली आहे. पुण्यातल्या राजकारणातलं महत्त्वाचं नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलंय अशी शोकभावना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी व्यक्त केली आहे. तर कलमाडी यांच्या निधनानं पुणे शहराच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे आणि अनुभवी ज्येष्ठ नेतृत्व हरपलंय अशा शब्दामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या आहेत. सुरेश कलमाडी यांच्या निधनानं देशाच्या राजकारणातील एक अनुभवी, संघर्षातून घडलेला आणि दीर्घ सार्वजनिक जीवनाचा वारसा असलेला नेता आपण गमावला अशा शब्दामध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. मलेशियामध्ये सुरू असलेल्या